मिरजेत टोळी युद्धातून तरुणाचा खून, एक जखमी. मिरजेत कमानवेस येथील घटना. शहरातील कमानवेस येथे गुन्हेगारी टोळ्यांच्या संघर्षातून रविवारी रात्री एका सराईत गुन्हेगाराचा कोयत्याने धारदार वार करून खून करण्यात आला. कुणाल वाली, वय बावीस, राहणार पवनचक्की इंदिरानगर, म्हाडा कॉलनी, मिरज असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. तर त्याचा भाऊ वंश वाली याच्यावरही प्राणघातक हल्ला झाला असून तोही गंभीर जखमी आहे. याबाबत रात्री उशिराने पोलिसांनी एका संशयितास ताब्यात घेतले आहे. दरम्यान दुचाकी खरेदी विक्रीच्या वादातून हा खून झाल्याचे प्राथमिक तपासातून समोर आले आहे. दरम्यान कुणाल वाली हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार आहे. वेगवेगळ्या पोलीस ठाण्यांमध्ये त्याच्यावर अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल होते. काही वर्षांपूर्वी त्याच्यावर मोकांतर्गत कारवाई झाली होती. नुकताच तो मोका कारवाईतून सुटून बाहेर आला होता. त्यानंतर गुन्हेगारी टोळ्यांशी त्याचा संबंध होते. या कारणाने गुन्हेगारी टोळ्यांमध्ये वारंवार संघर्ष उद्भवत होता. त्यातच मोटरसायकल खरेदी विक्रीच्या कारणातून कुणाल याचा खून करण्यात आला. त्यातून मोटरसायकल खरेदी विक्रीच्या कारणातून कुणाल याचा खून करण्यात आल्याचे पोलिसांच्या प्राथमिक तपासातून समोर आले आहे. गुन्हेगारी टोळी युद्धात तरुणाचा खून झाल्याने शहरात खळबळ आले आहे. गुन्हेगारी टोळी युद्धात तरुणाचा खून झाल्याने शहरात खळबळ आले आहे.